मी आहे मेधावी, माझं नाव आहे मेधावी.
हो, माहिती त्यांना. हा.
मग इथं पोलीसचा कॉल आला होता. तिथं मम्मीचा कॉल आला होता. आम्ही शेतात आहोत. मग म्हणूनच इथं ताई आहे, मई आहे, बाबा आहेत आणि तू आहेस आणि मी पण आहे. मग इथं खूप झाड आहेत.
हो, दुसरं बोल ना, दुसरं बोल.
आणि मग
मी तुला प्रश्न विचारतो. तुझ्या आईचं नाव काय?
अंजली.
पूर्ण नाव सांग ना.
अंजली गणेश अंजली पाटील.
हो, तुझं नाव पूर्ण सांग.
मेधावी गणेश अंजली पाटील.
अंजली का बरं मध्ये?
उग ती माझं म्हणूनच अंजली ना.
असं आहे. हाय. बाबाचं नाव काय तुझ्या?
माझ्या बाबाचं नाव आहे गणेश. आणि मग ते इथं मई खेळत आहे. मई असल्यावर माझी ही मई आहे.
हो.
मोठी बहीण आहे.
हो.
मग हिने खेळत आहे.
हा, त्यांनी गजगे खेळत आहेत.
पुन्हा हिने खेळत खरी घेतली आहे. मग ही ताई पण आहे, ही माझी मोठी बहीण.
हा.
Hi guys.
हाय. अरे हाय हाय कितीदा म्हणते हाय?
हाय गाईज म्हणते.
अच्छा, hi guys.
Hi guys.
हा.
मग इथं मी
तुझं भावाचं नाव काय तुझ्या?
माझ्या भावाचं नाव आहे पियुष.
हा, पूर्ण नाव काय?
पियुष पाटील.
पूर्ण.
पूर्ण असते, पण तिथं आता इमर्जन्सी आहे ना इथं.
माझं नाव काय सांग? असं आहे हा.
म्हणून.
बरं, मला सांग, इथं नेटवर्क आहे का?
आहे ना.
किती आहेत?
10 आहेत.
10 आहेत. तुला कितीपर्यंत पाढे येतात?
एक दोन पण येते, पण मग मी अभ्यास करते, पण जास्त येते, पण थोडे येते मला.
हो का?
हा.
बरं, तू कुठे शिकतेस?
मी स्कूलमध्ये शिकते.
पण गावाचं नाव काय त्या?
माझ्या रातूर आहे.
रातूर आहे का लातूर आहे?
लातूर.
लातूर. तुझ्या मामाचं नाव काय?
माझ्या नाव मामाचं नाव आहे का आनंद मामा.
हो का? कुठे राहतो तो?
तो का गावला राहतो ना आपल्या आपल्या.
तुला काका काकू आहेत का?
आहेत.
त्यांचं नाव काय?
त्यांचं नाव आहे श्यामल काकू आणि एक काका आहेत मला.
त्यांचं नाव काय?
त्यांचं नाव आहे पप्पू काका आणि एक काकू मला एक.
हा, आणि आंटी अण्णा आहेत का?
आहे ना.
हा, त्यांचं नाव काय?
ती अण्णा ना ते लातूरला गेलं, त्यांना केक खायचं होतं, उद्या येते त्यांनी.
<laughs> बर, त्यांचं नाव काय पण?
त्यांचं नाव आहे प्रज्ञा मुग्धा.
नाही, अण्णाचं नाव काय?
अण्णाचं नाव आहे बारू.
मंगेश आहे, मंगेश.
मंगेश नाही.
मंगेश अण्णा म्हणायचं, मंगेश अण्णा.
ओय.
बर, मला सांग, तुमचं शेत कुठं आहे? तुमचं शेत कुठं आहे?
आमचं शेत ही आहे.
ही आहे का?
बाबा इथे आहे.
काय लावलंय तुमच्या शेतात?
तिथं.
कशाची पेरणी, कशाची केली आहे?
पेरणी आहे ना इथं.
कशाची केली आहे?
पलीकडे.
पलीकड म्हणजे कुठं?
पलीकडे म्हणजे तिकडं.
तिकडं कुठं?
लातूरकडे.
बोट दाखवा ना आम्हाला. कुठे? हात दाखवा, कुठे दाखवा आम्हाला.
हात.
अहो, हात नाही, शेत कुठे दाखवा.
शेत इथे ना.
इथं कुठं हो? विहीर कुठे आहे तुमची विहीर? इथं तर दिसना झाले. कुठं? हात दाखवा.
पलीकड.
कुठं कुठं कुठं? नीट दाखवा.
तिकडं.
तिकडं आहे होय.
खूप लांब आहे.
बर बर, मला सांगा, ही झाडं कोण लावलेत? ही बारकी बारकी.
हो, बारके म्हणजे बाबाच्या
कोण लावलेत? कोण लावलेत? ही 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 झाडं कोण लावले?
माझ्या बाबांनी लावले.
ही? बरं, इथं धोंडे कोण ठेवलेत?
तिथं माझ्या पप्पू काकांनी ठेवले.
पप्पू काकाने ठेवलेत. बर, इकडे इकडे ये.
आणि एक केक होता, आमचा बर्थडे होता इथं शेतकर. आणि मग इथं बाबा काम करत आहे.
हो.
आणि आम्हाला घरी जायचं आहे, अंधार झाला आता.
हो.
पुन्हा मम्मी, आम्ही पुन्हा जाणार आहे. पुन्हा आता तिथं झाडं लावले असतात आणि पुन्हा जायचं आहे आम्हाला.
तू काही काम केलीस का इथं?
केलं ना.
काय केलीस?
कुठं काय करायचं?
पाणी.